नमस्कार, आपण पाहत आहात BJN live news.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अखिल भारतीय गुरुरविदास समता परिषदेच्या वतीने अभिवादन. शाळेतून विद्यार्थ्यांनी गुणवत्ता प्राप्त करूनच बाहेर पडावेत, अखिल भारतीय गुरुरविदास समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष प्रकाशभाऊ डोंगरे. आज दिनांक 6 डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या निमित्ताने अखिल भारतीय गुरुरविदास समता परिषदेच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. समता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष अशोक भोसले यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले व जिल्हाध्यक्ष प्रकाश डोंगरे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. भारताच्या पावनभूमीवर अनेक महापुरुषांनी जन्म घेतला. ते देशासाठी व समाजासाठी अहोरात्र झटले. त्यांनी सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासली. त्यांचा सेवेचा वारसा आजही देशवासियांसाठी आदर्श मार्गदर्शन व दिशादर्शक ठरत आहे. अशा या थोर पुरुषात विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव सर्वात प्रथम उच्चारावे लागते, असे उद्गार उपस्थितीत डॉक्टर बबन परमेश्वर, भीमसिंग शिंगणे, पठ्ठेसर, अनिल बोरकर, तुळशीराम परमेश्वर आदींनी काढले. यावेळी अखिल भारतीय गुरुरविदास समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश डोंगरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. यावेळी अशोक भोसले, डॉक्टर बबन परमेश्वर, भीमसिंग शिंगणे, अनिल बोरकर, तुळशीराम परमेश्वर, पठ्ठेसर, BJN लाईव्हचे संपादक समाधान चिंचोले यांची यावेळी उपस्थिती होती.
आज 6 डिसेंबर 2024 रोजी या भारताचं एक रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेच्या वतीने तसेच चर्मकार समाजाच्या वतीने आज त्यांच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज विनम्र अभिवादन कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज स्मृतिदिन. त्यानिमित्त <clears throat> Buldhana शहरातील चर्मकार बांधवांच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आले आहे. बाबासाहेबांचा संदेश होता, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा. हा संदेश चर्मकार समाजाने अंमलात आणून आपली शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या प्रगती करावी व बाबासाहेबांचा संदेश हा तळागाळात पोचवावा व चळवळ गतिमान करण्यास व बाबासाहेबांचे विचार समाजात रुजवण्यासाठी मदत करावी.